Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी काल महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय. एकेकाळी मोदींवर टीका करणारे raj thackeray यांनी काल मोदींच्या नावावर महायुतीला पाठिंबा दिला असल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते संभ्रमात असून पक्षात राजीनामा नाट्य सुरू झालंय. काल Raj Thackerayंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि आज सकाळी kirtikumar shinde यांनी सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली आहे. राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला पाठिंबा दिला आणि त्यांच्या राजकीय भूमिकांचं एक अनाकलनीय वर्तुळ पूर्ण झालं. पाच वर्षांपूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत राजसाहेब ठाकरे यांनी भाजप मोदी शाह विरोधात रणशिंग फुंकलं होतं. तो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ होता. त्या दिवसांत त्यांनी घेतलेल्या सर्व जाहीर लाव रे तो व्हिडिओ या सभांना मी उपस्थित होतो आणि त्याबद्दल सविस्तर लेख लिहून त्यांची भूमिका अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होतो. आज पाच वर्षांनी देशाच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक क्षणी राजसाहेबांनी त्यांची राजकीय भूमिका बदलली आहे. ती किती चूक किती बरोबर हे राजकीय विश्लेषक सांगतीलच. सध्याच्या काळात राजकीय नेते त्यांना हवे तेव्हा त्यांना हवी ती राजकीय भूमिका घेऊ शकतात, पण त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्यांची कुचंबणा होते त्याचं काय? राजसाहेब ठाकरे यांनी भामोशाची बाजू घेणं हे त्यांच्या स्वतःसाठी गरजेचं असू शकतं, पण त्यातून महाराष्ट्राचा किंवा मराठी माणसाचा कोणताही लाभ होण्याची सुतराम शक्यता नाही. त्यांची ही भूमिका सत्तेच्या राजकारणात मनसेचे आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य असू शकेल, पण त्यांनी घेतलेली बाजू सत्याची नाही असं म्हणत kirtikumar shinde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. Raj Thackerayंनी काल सभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. नक्की लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काय करावं, महायुतीच्या उमेदवारांसाठी काम करायचं की नाही हेही ठाकरेंनी स्पष्ट केलं नाही. सर्व पक्षीय नेते लोकसभा निवडणुकीची तयारी करत असताना मनसैनिकांना मात्र विधानसभेच्या तयारीलाच लागा असे आदेश raj thackeray यांनी दिले होते. पण लोकसभा निवडणुकीत करायचं तरी काय हे मात्र Raj Thackerayंनी कार्यकर्त्यांना न सांगितल्यामुळे मनसैनिक संभ्रमात आहेत. सीमा आढे, लोकमत प्रतिनिधी, मुंबई.